नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creation तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर येथे आपण काही नथ बनवून ठेवलेले आहेत आणि आणखी आपल्याला महाराष्ट्रीयन लुकवरती मॅचिंग होणारी अशी नथ तयार करायची आहे, तर ती चला बनवायला सुरुवात करूया. तर येथे बघा मी तार घेत आहे, तर ही 20 गेजची तार आहे आणि त्याच्यानंतर ना रॅपिंगसाठी येथे 18 गेजची तार घेतलेली आहे. तर आपण नथ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला राऊंड बनवून घ्यायचा आहे राऊंड नोज प्लायरच्या साहाय्याने. तर इथे मी राऊंड बनवून घेतलेला आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला ही जी रॅपिंगची तार आहे तर ती व्यवस्थित याला आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. तर येथे एकदम व्यवस्थित पॅक करून घेतली आणि आपण याच्यामध्ये आता मोती टाकून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर ना त्याच्यावरती हे काही क्रिस्टल्स आहेत, तर याच्यावरती आपण क्रिस्टलचे मणी बसवणार आहोत आपला जो. तर हे बघा एकदम शेवटी इकडे घेऊन आले आणि त्याच्यानंतर ना हे मी खाली याच्या खालच्या साईडला घेऊन जाते आणि ही तार अशा पद्धतीने व्यवस्थित खेचून घेते. हे बघा इथे पीळ पडला तर तो काढायचा आणि नंतर आपण याला बसवायला सुरुवात करायची. तर हे बघा हा मी छान असं इथे अटॅच करून घेतला. असेच आणखी मोती अटॅच करून घेऊया. खूप सुंदर आणि सोपी पद्धत आहे ही. तर मी असेच मोती ओवून घेते, याचे वेज खूप लहान आहेत, मी ओवून घेते असेच मोती. नंतर बघूया पुढची प्रोसेस. येथे हे बघा व्यवस्थित मी असे हे मोती ओवून घेतलेले आहेत. तर हे 7 मोती ओवून घेतलेत. त्याच्यानंतर ना हा कुंदन घेते मी आणि येथे ठेवते. ठेवल्यानंतर आपल्याला हे 2 मोती अटॅच करून घ्यायचेत आणि त्याच्यानंतर प्रत्येक मोती हे व्यवस्थित बांधून घ्यायचेत. तर मी प्रत्येक मोती व्यवस्थित असं बांधून घेते. हे बघा म्हणजे ते मोती जे आहे तर ते अजिबात आपली जागा सोडणार नाहीत, आहे तिथेच राहतील, व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतील त्याच्यामुळे. आणि आता मोती बांधून झालेले आहेत. आता आपल्याला हे जे कुंदन आहे तर ते व्यवस्थित अटॅच करायचं आहे. जी आपली तार आहे तर त्या तारेला बेस तार जी आहे तर त्या बेस तारला आपल्याला हे व्यवस्थित असं अटॅच करून घ्यायचं आहे. तर कशा पद्धतीने मी करून घेते बघा. आता नंतर आपल्याला हे मोती देखील बांधून घ्यायचे, म्हणजे पॅक करून घ्यायचे आहेत. आपले जे कुंदन आहे तर त्या कुंदनला मोती पॅक करायचे, त्याचसोबत आपल्या तारेला देखील नथ पॅक होईल आणि कुंदनला मोती पॅक होतील. तर अशा पद्धतीने आपण हे जॉईंट करत आहोत. हे बघा खूप सोपी पद्धत आहे ही नथ बनवायची. तर ही महाराष्ट्रीयन नथ बनवत आहे. याचं टोक जे आहे तर ते व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचं आहे.
हे बघा, नथ जे आहे तर ते एकदम परफेक्ट बसली पाहिजे. तर इथे मी वरच्या मोतीला आणि खालच्या मोतीला बेस तार आहे तर ती फिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर ना येथे मला क्रिस्टल टाकायचे वाटतायत. बघू आपण हे पिंक कलरचे क्रिस्टल टाकून बघूया कसं दिसेल ते. आपण सुरुवातीला असं लावून बघूया हे कसं दिसेल हे, आणि त्याच्यानंतर ना आपण मग टाकायचे का नाही ते ठरवूया. थोडंसं आयडिया येईल, नंतर ओवल्यानंतर काही उपयोग होणार नाही, नंतर काढावी लागतील. त्याच्यामुळे आपण डिझाईन असं तयार करून बघायची कशी वाटते ते आणि त्याच्यानंतर ना तसं आपण विणून घ्यायचं. तर इथे बघू शकता हे पण छान दिसतंय, परंतु नको. तर इथे ही नथ एकदम फिटिंग मला वाटत नाही, त्याच्यामुळे मी आणखी याला फिटिंग करून घेते. हे बघा, आता एकदम परफेक्ट मी त्याला फिटिंग करून घेतलं. तर याच्यामध्ये आपण हे क्रिस्टल आहे तर ते ओवूनच घेऊया, ते छान दिसेल असं मला तरी वाटतं. तर मी ओवून कसं घेते बघा, प्रत्येक क्रिस्टल हा आपण काढून ओवत बसायचं नाही, डायरेक्ट याच्यामध्ये आपण तार टाकूया आणि नंतर आपण ओढून घेऊया. प्रत्येक मोती काढून आपल्याला ओवायला त्रासदायक होईल, त्याच्यामुळे डायरेक्ट आपण याच्यामधूनच ओवून घेणार आहोत. हे थोडंसं सोपं जातं ओवण्यासाठी, त्याच्यामुळे व्हिडिओज तुम्ही कुठेही न स्किप करता बघत जावा, म्हणजे तुम्हाला माहिती होईल. असे छोटे छोटे टिप्स बघायला भेटतील. ही जी दोरी आहे एक्स्ट्राची ती कट करूया, म्हणजे आपल्याला आपण इकडे पास करतो क्रिस्टल तेव्हा अडकणार नाही. तर ही मी ओवून घेते. तर येथे हे क्रिस्टल ओवून घेतले, त्याच्यानंतर बरोबर याच्या आकारामध्ये याला घेतलं आणि त्याच्यानंतर आता हे पॅक करूया आपण. तर हे पॅक करायची पद्धत बघू शकता तुम्ही, फक्त आपल्याला हे इकडच्या साईडने तिकडे काढायचं आहे आणि हे इथे पॅक करून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला खेचायचं नाहीये, जास्त खेचलं तर त्याचा आकार बदलू शकतो. आणि नाही आपण हे व्यवस्थित याला आकारामध्ये बसवलं तर ते नंतर क्रिस्टल जे आहे तर ते व्यवस्थित बसणार नाहीत, ते हलतील. त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित करावे लागेल. हे बघा, इथे थोडीशी तार लूज झाली होती, त्याच्यामुळे ते ओढताना प्रॉब्लेम आला. आपल्याला अशा पद्धतीने बारकाईने लक्ष देऊन करायचं आहे. हे काम थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन जर केलं तर ही ज्वेलरी मेकिंग खूप इझी आहे. आता इथे देखील पॅक करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने मी इथे फिक्स करून घेतलं. आता इथे मला एक मोती टाकायचा आहे. एक मोती टाकून झाल्यानंतर मला क्रिस्टल टाकायचे आहेत. तर हे बघा, हा मोती टाकला आणि हा मोती व्यवस्थित मला फिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी मोती फिक्स केला, त्याच्यानंतर इथे क्रिस्टल टाकून घ्यायचे. तर एक क्रिस्टल टाकून घेतला मी आणि त्याच्यावरतीच मी गोल्डनचा मणी देखील टाकू शकतो, परंतु मी हा क्रिस्टलच टाकून घेते. खूप छान ही नथ दिसत आहे, बघू शकता तुम्ही, दिसायला तर खूपच सुंदर आहे. महाराष्ट्रीयन लुकमध्ये एकदम वेगळा युनिक लुक दिलेला आहे आपण महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये, महाराष्ट्रीयन नथमध्ये म्हणू शकतो. तर हा माझ्या हातात जो क्रिस्टल आहे तर हा 2 mmचा क्रिस्टल आहे आणि हा 0 mmचा क्रिस्टल आहे. हे बघा, ओवून घेतले. आणखी एक मला क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे. टोटल 3 क्रिस्टल ओवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याने लुक एकदम परफेक्ट येईल. हे बघा, हे बघा, आणि आता आपल्याला हे देखील मोती व्यवस्थित बांधूनच घ्यायचे आहेत, त्याच्याशिवाय मोती व्यवस्थित बसणार नाहीत. आपल्याला कुठलेही मोती ओवल्यानंतर बांधूनच घ्यावे लागतात. तर हे मोती व्यवस्थित मी बांधून घेतलेले आहेत आणि बघू शकता याचा लुक कसा दिसत आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला येथे हा आणखी एक मोती टाकून घ्यायचा आहे आणि हा देखील मोती आपल्याला येथे फिक्स करायचा आणि थोडे काही लॉरियल्स आपण येथे सगळ्यात शेवटी बसवून घेऊया, म्हणजे आपली नथ एकदम परफेक्ट पूर्ण तयार होईल. तर येथे मी काही लॉरियल्स घेतलेले आहेत, ग्रीन कलर आणि रेड कलर आहे त्याचा. तर याच्यामध्ये मी 2-3 लॉरियल्स टाकून घेते आणि हे लॉरियल्स जे आहेत तर ते 0 mmच्या मण्यांपासून बनलेले आहेत. याच्यामध्ये लॉरियल्समध्ये देखील साईजेस येतात. हे बघा, अशा पद्धतीने मी याला व्यवस्थित पॅक करून घेते.
हे बघा पॅक झालं. आणि त्याच्यानंतर आपण हे वरती टक करायचं आणि एक्स्ट्राची तार कट करून लूप तयार करायचा. तर लूप तयार करून घेऊया. तर आपला लूप तयार आहे. थोडासा खालच्या साईडला टक करायचा म्हणजे फिटिंग एकदम परफेक्ट येते. आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करायची इथली. आणि कट करताना नेहमी वरच्या साईडनेच करायची आहे आपल्याला. आणि इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही महाराष्ट्रीयन नथ युनिक अशा लुकमध्ये तयार आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.